नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
शिंपी बिझनेस फोरम या संघटनेची स्थापना नुकतीच ठाणे शहरामध्ये संपन्न झाली. शिंपी बिझनेस फोरम ही महाराष्ट्रव्यापी संघटना असणार आहे. शिंपी समाज बांधवांना एकत्र आणून त्यांच्या उद्योगासहित नवउद्योजकांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रशिक्षणांच्या माध्यमातून महिलांचे बचत गट तयार करून शिंपी बांधवांना व्यवसायात प्रेरित करण्याच्या दृष्टिकोनातून या संघटनेची स्थापना करण्यात आली असल्याचं या संस्थेचे संस्थापक श्री नरेंद्र बगाडे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. शिंपी बिझनेस फोरमच्या माध्यमातून जास्तीत जास्त शिंपी बांधवांना एकत्र आणून त्यांचा व्यवसाय विस्तार करावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील, अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली. 60पेक्षा अधिक शिंपी व्यावसायिक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. ठाणे, मुंबई, त्याचप्रमाणे महाड, पुणे, नाशिक या परिसरातनं शिंपी बांधव यावेळेस उपस्थित होते. महाराष्ट्रव्यापी ही संघटना असल्याकारणाने संपूर्ण महाराष्ट्रातील शिंपी बांधवांचं एकत्रीकरण करण्याला या संस्थेद्वारे प्राधान्य दिलं जाईल, असं देखील यावेळेस श्री नरेंद्र बगाडे आणि डॉक्टर पोरे यांनी सांगितलं. यावेळेस या संघटनेची संपूर्ण माहिती श्री नरेंद्र बगाडे यांनी दिली. तर सध्याचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे. यासाठी व्यवसायामध्ये सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने करता येईल या संदर्भातलं सखोल मार्गदर्शन श्री स्वप्नील गोंदकर यांनी केलं. यावेळी श्री हेमंत हवळ तसंच श्री हेमंत मुद्राळे, श्री कालेकर हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री विजय बेंद्रे यांनी केलं. राज्य सरकारने धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात म्हणजेच अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षण देण्यासाठी समिती गठीत केली आहे. त्याच्या निषेधार्थ तसंच अनुसूचित जमाती प्रवर्गात धनगरांचा समावेश करू नये या मागणीसाठी सोमवारी संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी धनगर समाजाला आदिवासी जमातींमध्ये समाविष्ट करून बेरजेचं राजकारण कराल तर आम्ही 85 मतदारसंघात वजाबाकीचे राजकारण करू, असा इशारा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीचे निमंत्रक अनिल भांगले, सुनील झडके आणि हंसराज खेवरा यांनी दिला. यावेळेस मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. भगवती शाळेपासून ठाणे शहरातील विविध भागांमध्ये फिरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला होता. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव यावेळेस उपस्थित होते.
आमचा जो 7.5% आरक्षण आहे, त्या आरक्षणमध्ये आमच्या ज्या आदिवासी बांधवांच्याच म्हणजे इतर जाती आहेत आदिवासीमध्ये, त्यांनाच ते आरक्षण पुरत नाही आणि त्या आरक्षण आम्हालाच त्या आरक्षण काही अजूनही सवलती भेटत नाही आणि पुरेशा होत नाही. आणि इतर समाजाला जर आमच्या जर आरक्षण देत असेल धनगर समाजाला, त्यांनी धनगर समाजाला द्यावं. त्यांचं 3.5% आरक्षण आहे ना, त्या आरक्षणाला त्यांनी द्यावं, त्यांनी त्यांचं बघावं, आमच्या आरक्षणामध्ये त्यांनी घुसखोरी करावं नाही. म्हणून आमचं हे आव्हान आहे आदिवासी सगळ्या बांधवांचं.
महाराष्ट्रामध्ये धांगड आणि ओरान ही जमातच नाहीये, ती महाराष्ट्राच्या बाहेर आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की या अनुसूचित जमातीच्या यादीमधून ही धांगड आणि ओरान जमात जर कधी काढली तर हा प्रश्नच उरणार नाहीये. त्यामुळे सरकारने शांत डोकं ठेवून उगाचच कोणाच्या दडपणाखाली येऊन कोणताही अविचार किंवा आदिवासींवर अन्यायकारक कारवाई होईल असं कुठलंही करू नये. मी या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन.
भारताची एकूण लोकसंख्या जी 1 कोटी 125 कोटी आहे, आजच्या तारखेमध्ये 2011 मध्ये 121 कोटी होती, आजच्या 140 कोटी वगैरे असेल कदाचित. त्याच्यामध्ये आदिवासीची लोकसंख्या ही 10.5 कोटी आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे जवळजवळ 8.5% आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी लोकसंख्या आहे एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये ती 1 कोटी 5 लक्ष आहे 2011च्या यामध्ये, आता जी 1.25 कोटी आहे आणि याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे 9.5% आहे.
वर्तकनगर परिसरातील नागरिकांना 48 तासाच्या आत घरं आणि दुकानं खाली करण्याच्या नोटिसा महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्यानंतर या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. दिवाळी आणि नवरात्र तोंडावर आलं आहे, त्यामुळे अशा वेळेस व्यवसाय सोडून कुठे जाणार असा सवाल आता नागरिक करत आहेत. महानगरपालिकेने या ठिकाणच्या नागरिकांना विश्वासात घ्यावं, पुनर्विकास प्रकल्प नेमका काय असणार आहे या संदर्भात सखोल माहिती द्यावी, त्यांची एक बैठक घ्यावी आणि त्यानंतर योग्य प्रकारे या ठिकाणच्या नागरिकांना आपापली घरं सोडण्यास सांगावं अशी मागणी या निमित्ताने श्री संदीप पाचंगे यांनी केली आहे. या ठिकाणचे नागरिक हे मध्यमवर्गीय नागरिक आहेत, यांची छोटी छोटी दुकानं या ठिकाणी आहेत. दिवाळी आणि नवरात्र आलेला असताना त्यांना आपापली घरं रिकामी करण्याच्या नोटिसा देणं योग्य नाही. वर्तकनगर परिसरामध्येच अनेक प्रकल्प या ठिकाणी रखडलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना अनेक वेळेस भाडं मिळत नाही. या सगळ्या प्रश्नांची उकल करावी, नंतरच घरं रिकामी करण्याच्या नोटिसा द्याव्यात अशी मागणी देखील श्री संदीप पाचंगे यांनी केली.
महापालिका कर्मचारी विकासक आणि काही लोकप्रतिनिधी या लोकांची फसवणूक करतायत. यांना नक्की प्रोजेक्ट काही सांगितलंच जात नाहीये. म्हणून आज आम्ही सर्वांनी या सर्व दुकानदारांनी वर्तमान नाक्यावरील सर्व दुकानदार त्यांनी बंद पाळला होता. तो दुकान देखील बंद होती. आज सगळे रहिवासी देखील खाली उतरले होते. पोलीस स्टेशनने देखील आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी देखील सगळ्यांना सांगितलेलं आहे की पोलीस सुद्धा या संदर्भात महापालिकेला पत्र येणार आहेत आणि या सगळ्या कारवाया होत असताना कुठेतरी प्रोसिजर फॉलो करावी, नियमानुसार सगळं करावं. आमचा कोणाचाही पुनर्विकासाला विरोध नाहीये, मात्र तिथल्या रहिवाशांना, स्थानिकांना विश्वासात न घेता जर तुम्ही हा पुनर्विकास प्रकल्प राबवाल तर आम्ही कोणीही घरं खाली करणार नाही.
न मीटिंग करता आम्हाला हे सगळं लेटर पाठवलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला म्हाडानी पाठवलं आहे का, तर त्यांच्याकडे काही लेटर नव्हतं. त्या दिवशी रात्री आले ते आय कार्डही आम्हाला दाखवत नव्हते की म्हाडाचा I card आहे का, आमची दुकानं म्हाडाची आहे तर हे नोटीस म्हाडातर्फे आम्हाला असायला पाहिजे. पण हे TMCचे माणसं होती काही, त्यांनी आम्हाला ही नोटीस दिली. काही काही लोकांनी घेतलीच नाहीये ही नोटीस. आणि त्यांनी आमचा जर विकास करायचा असेल तर आम्हाला विश्वासात घ्यावं, आमच्या बरोबर मीटिंग करावी, महानगरपालिकांनी बी आमच्या बरोबर मीटिंग करावी आणि आम्हाला सांगावं काय आम्हाला देणार आहे, आम्हाला कुठे शिफ्ट करणार आहे आणि आम्हाला हे किती वर्षांनी प्रोजेक्ट पूर्ण होणार आहे, किती वेळ लागणार आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 19 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत महिला पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण महाराष्ट्र दौरा सुरू आहे. यामध्ये भिवंडी शहापूर निरीक्षकाची जबाबदारी चिपळूणच्या महिला संपर्क प्रमुख वंदना शिंदे आणि माजी नगरसेविका नंदिनी विचारे तसंच महिला संघटिका वैशाली शिंदे, माजी नगरसेविका शीतल मांढरे यांच्याकडे दिली होती. यावेळेस भिवंडी आणि शहापूर येथील महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या यांनी जाणून घेतल्या. राज्यात होणाऱ्या महिलांवरील वाढणाऱ्या अत्याचारावर आळा घालण्यासाठी भिवंडी पोलीस उपायुक्त तसंच ठाणे सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेऊन त्यांना शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडीकडनं निवेदन देण्यात आलं. तसंच महाविकास आघाडीकडून देखील निवेदन देण्यात आलं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ઘેરદાર ઘૂમતા રૂપરું ઝૂમતા હૈયાને ચોરે આજ ગોરી તમે મન લીધા મોહીરા.
છોગાળા તારા, ઓરે છબીલા તારા, ઓરે રંગીલા તારા, રંગ ભેદ જુએ તારી વાત રે.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ओवळा येथील ग्लोरिया बँक्वेट हॉलमध्ये मकुन्स प्री स्कूल गरबा नाईटचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीमती पलक अग्रवाल आणि श्रीमती मीनाक्षी शानबाग यांच्या पुढाकाराने हे आयोजन करण्यात आलं होतं. 500हून अधिक नागरिक या कार्यक्रमाला सहभागी झाले होते. कार्यक्रमाला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर श्री नरेश मणेरा, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, प्रसिद्ध बॉलिवूड कोरिओग्राफर श्री रौनक छेडा आदी उपस्थित होते. या कार्यक्रम मकुन्स प्री स्कूलच्या ओवळा, ब्रह्मांड, कासारवडवली, आनंदनगर, पाचपाखाडी, शिवाजीनगर, वृंदावन आणि वसंतविहार शाखांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. पालक, आजी आजोबा आणि लहान मुलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला.
आपण सण कशाला साजरं करतो? कारण की सगळं फॅमिली एकत्र आलं पाहिजे, त्यांना संस्कृती माहीत असली पाहिजे and that is the reason we are doing this at a such a large scale. And दरवर्षी आता आमचे प्रेझेंट मुलं, आपली आधी जे अल्युमनाय मुलं आहेत ते आलेत. सो दरवर्षी आमचं फॅमिली असंच मोठा होत चाललंय आणि दरवर्षी आपण ग्रँड रीतीने असंच सगळे सण साजरा करतायत. गणपतीचं झालं, आता नवरात्री, पुढे पुढे दिवाळी असेल, क्रिसमस असेल, सगळं सण एकदम इम्पॉर्टंट आहे. आपल्याला मुलांना कळलं पाहिजे आणि याच्यासाठी आम्ही दरवर्षी तुमचं अभिनंदन करतो. या मकुन्स पीसफुल गरबा नाईटला आनंद घ्या. Thank you. आपण इथे आज गरबा प्री गरबा इव्हेंट साजरा करतो आहे. मकुन्स एक ब्रँड आहे, दिल्लीची चेन आहे आणि आपल्याकडे आता 250+ सेंटर्स झाले आहे वर्ल्ड वाईड. तर इथे गरबा इव्हेंटमध्ये ग्रँड पेरेंट्स, मदर्स, फादर्स आणि प्रमुख म्हणजे किड्ससाठी हा आपण इव्हेंट केला आहे आज आणि वी आर व्हेरी हॅपी. सगळे लहान मोठे सगळेजण आले आहेत इथे. पाऊस पाणी काही बघितलं नाही आणि ते आले आहेत फुल एकजूट जोशमध्ये. आणि हा इव्हेंट आम्ही दरवर्षी करतो. It's just like a get together. मकुन्सचे खूप शाखा आहेत, तर आम्ही सगळेजण मुलांच्या हितमध्ये जे आहे आणि एक त्यांना एन्जॉयमेंट म्हणून आणि आपली संस्कृती काय आहे, आपण का सेलिब्रेट करतो, ह्याचे इम्पॉर्टन्स देण्यासाठी आपण सगळे आज इथे उपस्थित झालो आहोत.
रुबाबदार ठाणे शहराचा मी जबाबदार नागरिक. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, इतरत्र कुठेही कचरा टाकू नका, आपलं शहर स्वच्छ ठेवा असा संदेश देणारी स्वच्छता सायकलथॉन रॅली काल ठाणे शहरातनं काढण्यात आली होती. या सायकल रॅलीत ठाण्याचे सायकल महापौर चिराग शहा यांच्यासह ठाणे आणि इतर परिसरातील 300 सायकलस्वार सहभागी झाले होते. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सुरू असलेल्या स्वच्छता पंधरवड्याचा एक भाग म्हणून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकल रॅलीमध्ये जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, उपमुख्य स्वच्छता अधिकारी लक्ष्मण पुरी यांच्या हस्ते झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली.
सकाळी 7 वाजता या सायकल रॅलीला प्रारंभ झाला. सायकल रॅली ठाणे महापालिका भवन, पाचपाखाडी सर्व्हिस रोड येथून तीनहातनाका हरिनिवास सर्कल येथे काढण्यात आली. सध्या महापालिकेमध्ये सर्वत्र स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. या अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. ठाणे बदलतंय हे दृश्य स्वरूपात दिसू लागलं असून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छ दूत, सफाई कर्मचारी, कचरा वेचक काम करत आहेत. त्यांना मदत करणं ही आपली जबाबदारी असून कचरा वेचक महिलांचं काम कमी करण्यासाठी आपण घरातला ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करूया. आपल्याला कधी या कचरा वेचक महिला स्वच्छता दूत रस्त्यात भेटले तर त्यांचा आदर करूया, असं वक्तव्य महानगरपालिकेच्या स्वच्छता उपक्रमाच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, जी जी गोदापुरे आदी उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.